कुत्र्यांचं भांडण कुठं आमच्या गावात गल्लीतच होत तुमच्याकड कुत्र्यांचं भांडण कुठं दहा बारा कुत्र्यांचं गल्लीत कळवण झाली घरच्या मालकाने आवाज ऐकला जेवत होता एक काठी घेऊन आला लांबून घरातूनच काठी घेऊन आला आणि गल्लीत कुत्र्यांचं भांडण चालू होतं दहा बारा कुत्र्यांचं भांडण चालू होत आता मला तुम्ही उत्तर द्या काठी घेऊन आलेला मालक कोणत्या कुत्र्याला पहिल्यांदा मारेल ज्या कुत्र्याच्या गळ्यात पट्टा त्याला मारेल का ज्या गळ्यात पट्टा नाही त्याला मारेल मारेल का कारण त्याला माहितीये ज्या अर्थी याच्या गळ्यात पट्टा नाही त्या अर्थी त्याला मालक नाही त्याला किती रेटवा त्या तो कोणी नाही आणि पुढेही कोणी आणि ज्याच्या गाड्यात पट्टा आहे त्याला कोणीतरी मालक आहे आणि त्याला जर आपण मारलं त्याचा मालक भांडायला आल्याशिवाय राहणार नाही मग असे बरेच कुत्रे गाड्यात पट्टा बाबा कुत्री म्हण नाही तर मांजरे म्हण आणि घालणार नाही म्हणजे नाही मिठाला

पाहिजे या शरीरामध्ये एकशे आठ तत्व आहे आणि एकशे आठ तत्वाच हे शरीर असल्यामुळे गळ्यात रुद्राक्षाची एकशे आठ तत्व एकशे आठ मान्यांची माळ घाला किंवा तुळशीची एकशे आठ मान्यांची माळ घाला ज्यावेळेस आपण सकाळी सकाळी ब्रह्मस्नान करतो ते पाणी जेव्हा आपल्या या शरीरावरून पडतो ना त्या माळीवरून पूर्ण शरीरावर खाली येताना एकशे आठ तीर्थांचं पुण्य आपल्याला मिळतं आणि ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे रुद्राक्षाची माळ आहे याला कोणत्याच तीर्थाल जायची गरज नाही कारण एकशे आठ तीर्थ त्याच्या गळ्यात असतात पवित्र ची देह वाने पुण्यवंत जो मध्ये अच्युत सर्व काळ चिंतने तरतील दोषी जळतील राशी पातकांची कशाला तीर्थाला जायचं तीर्थाला काय तीर्थे धोंडापाणी देव रोकाडा सज्ज ठाईचा पैसुनी करा एक चित्त म्हणून आपल्या लेकरांवर चांगले संस्कार करा वडिलांची सेवा करा आणि लय पैसे कमवायच्या नादी लागू म्हणा लय पैसे कमवायच्या नादि लागायचं नाही तुम्ही म्हणता महाराज तुम्ही आम्हाला तुमचा तो धंदाच होऊन बसेल मध्ये आपल्या बाबा लोकांचे बरेच ॲक्सिडेंट झाले माहिती आहे तुम्हाला मी बेटायला गेलो की म्हणायचं बाबा थोडं पाकिट करून घ्या मी बेटायला गेलो का म्हणायचं थोडं पाकीट कमी घ्या का घ्या ऐका मी बारा तेरा वर्ष झाले तुम्हाला सांगतो जनार्दन बाबा आपले गुरु आहेत शांतीगिरी बाबा आपले गुरु आहेत मुंबईच्या सडेल गाड्या वापरल्या महाराज डांबराव उभा नाही बारा तेरा वर्ष झाले कुठून किती लांब प्रवास केला असेल डांबराव उभा नाही डांबराव लोकांच्या फॉर्च्युनर का माहिती का वाक्य लिहून घ्या मोबाईल मध्ये झे तुम्ही आपलं ऐकलं असेल आपल्या घिशामध्ये लाख भर रुपयाचा खळखळाट नक्कीच असावा आपल्या खिशामध्ये लाख भर रुपयाचा खळखळाट नक्कीच असावा त्या लाख भर रुपयात एक रुपयाचा सुद्धा कोणाचा तळतळाट नसावा एक रुपयाचा सुद्धा कोणाचा तळतळाट नसावा कारण बापाची संपत्ती माणसाला कधी सुखाने जगू देत नाही आणि कष्ट